हा, बोल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रागिणी रमेश बडे आहे.
हा.
मी इयत्ता दुसरी शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गावंदरा.
हा, आज मी तुम्हाला
आज मी तुम्हाला
मंडई
मंडळी या पुस्तकाबद्दल बोलून
त्याचा परिचय देणार आहे.
त्याचा परिचय देणार आहे.
हा, पुस्तकाचे नाव?
ते पुस्तकाचे नाव मंडळी.
मंडई.
मंडई.
हा, लेखकाचे नाव?
प्रसाद मनेरीकर.
हा, मनेरीकर. हा, पृष्ठ संख्या?
पृष्ठ संख्या 18.
किंमत?
55.
55. प्रकाशक?
दिलीप लांडी.
हा. लाठी, लाठी.
लाठी.
हा, मुखपृष्ठाबद्दल बोल पुस्तकाच्या.
मुखपृष्ठावर एक माणूस आहे. ते एका बाईला भेंडी देत आहे.
हा. बर, भेंडी विकत आहे. आणखीन?
एक माणूस पैसे मोजत आहे.
हा.
एक मुलगी कपड्या बघत आहे.
हा. हा.
एक बाई पैसे, एका बाईने संत्री घेऊन पैसे देत आहे.
हा. हा.
झालं.
हा, मलपृष्ठाबद्दल बोल.
मला पृष्ठावर एक माणूस दमला म्हणून कमरेवर हात ठेवून उभा राहिलेला आहे.
हा.
एक कुत्रा भो भो करीत पळत आहे.
हा.
एक मुलगी जवारी वाळू घालीत आहे.
हम्म. या पुस्तकातून काय काय शिकलीस तू, सांग बरं. हा, या पुस्तकाचं वाचन आज आपण केलं, काय काय शिकलीस या पुस्तकातून? नाही, ते नाही सांगायचं, पुस्तकाबद्दल थोडक्यात बोलायचं. आता आपण वाचन केलं ना त्यावेळेस काय काय तुला समजलं?
मला या पुस्तकामध्ये काही बोधकथा या पुस्तकामध्ये काही माणसं आहेत.
हा.
एक माणूस.
या पुस्तकातून मला बाजाराबद्दल सगळी सगळी माहिती मिळाली.
या पुस्तकात मला बाजारातून सगळी सगळी माहिती मिळाली.
या
एक
बाजारामध्ये शेतकरी भाजीपाला कसा कसा नेतो, हातगाडीवर नेतो, कुणी टोपल्यामध्ये नेतो, कुणी एसटीवर पोते टाकून बाजारामध्ये घेऊन जातो, हे कळालं.
नेतो जातो.
आणि भाजी विकणं झाल्यानंतर पोत्यांच्या घड्या करून
एक माणूस कपडे नीट एका जागेवर करीत आहे.
हा हा.
काही काही लोक
खूप छान वाघा. सगळ्यांना सल्ला काय देशील या पुस्तकाबद्दल? बोल. हा.
सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं. हे पुस्तक फार मस्त आहे. हे आमच्या मॅडमने हे पुस्तक आम्हाला नोंदी करण्यासाठी ह्याच्यातले काही गोष्टी लिहून दिलेल्या आहे. ते खूप मस्त आहे. आमच्या मॅडमचं मी नाव सांगणार आहे, Jayshree Arjun Munde.
<laughs> छान छान छान. ही गोष्ट म्हणली नसती तरी जमलं असतं वाघा. मी तुमचीच आहे की. <laughs>